बाबा खंडापूरकर यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही प्रशासकीय कामकाजाबद्दल जे वारंवार भ्रष्टाचार झालेले आहेत, याआधीही खूप सारे भ्रष्टाचार आम्ही उघडकीस आणलेले आहेत. त्या भ्रष्टाचाराची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी योग्य नियोजन प्रशासनाने लावावे आणि नागरिकांची हेळसांड होऊ नये. नागरिकांना शासकीय कामकाजासाठी वारंवार चक्र मारण्यासाठी किंवा छोटे छोटे खर्च त्यांना करण्यासाठी त्रास होऊ नये यासाठी प्रशासनाने काळजी घ्यावी, योग्य नियोजन करावे आणि शैक्षणिक वातावरण किंवा आरोग्यदायी असो तिथे सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत आहे. तर हा भ्रष्टाचाराला लवकरात लवकर आळा बसावा आणि हे असं झालं नाही तर आम्ही आंदोलन उभारू. आंदोलन हे तीव्र प्रकारे असणार आहे. आम्ही वारंवार मागण्या करत आहोत की भ्रष्टाचारावर आळा घाला, नागरिकांच्या समस्या दूर करा. नागरिकांना ज्या समस्या आहेत, वारंवार भ्रष्टाचार होत आहे, गरीब अजून गरीब होत चाललाय, श्रीमंत अजून श्रीमंत होत चाललाय. याचे कारण काय तर फक्त भ्रष्टाचार, योग्य नियोजन नसल्यामुळे या गोष्टी घडत आहेत. तर कृपया प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे, शासकीय कामकाज व्यवस्थित व्हावे. धन्यवाद. वंदे मातरम.
नमस्कार, वंदे मातरम. मी कुंदा पवार, भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती नाशिक यात मी सध्या काम करते. तरी असं उघडकीस आलं आहे की सध्या जे CNG गॅसचं चालू आहे, तर बाहेरील जिल्ह्यांमध्ये किंवा गावांमध्ये त्याचे रेट कमी आहेत आपल्या नाशिकपेक्षा. तर प्रशासनाला हीच विनंती आहे की तुम्ही बाहेरही विचार करा आणि त्याप्रमाणे आपले नाशिकचे रेट कमी करा आणि प्रशासन आमचं ऐकेल असं आम्हाला वाटतंय आणि करेल. धन्यवाद.
मातरम. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती खंडापूरकर साहेब यांच्या आदेशान्वये अमोल भाऊ यांच्या नेतृत्वात आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा भारतात जे पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हासाचं मूळ कारण का जी वृक्षतोड आहे, जी बिनापरवाना किंवा बेपर्वाईने वृक्षतोड होती, त्या वृक्षतोडीमुळे नाशिक शहराचं, नाशिक जिल्ह्याचं जे वातावरण आहे ते दूषित झालेलं आहे. त्याचा परिणाम इथल्या जनसंख्येवर होतो, लहान मुलावर होतो, शेतजमिनीवर होतो, पर्जन्यमान त्याच्यामुळे कमी अधिक पडतं आहे, त्याचा परिणाम ह्या वृक्षतोडीनं होतो आहे.
आम्हाला भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने असं सांगायचं आहे का शासनाने जर एक वृक्ष तोडला तर त्यापैकी 10 वृक्ष लावावा हे घटनेत तरतूद केलेलं आहे. कारण पर्यावरणाचा समतोल तसाच राखला जातो, हे शासनाने याची जाणीवपूर्वक नोंद करून ठेवावी, तर जेणेकरून रस्ता विकेंद्रीकरण असेल, वसाहत विकेंद्रीकरण असेल किंवा काही औद्योगिक क्षेत्रात वसाहत स्थापन करायची असेल तर त्या ठिकाणची वृक्षतोड करताना त्याऐवजी पुन्हा तसंच वृक्ष लागवड झाली पाहिजे आणि ह्या नाशिक जिल्ह्याचं जे पर्यावरणाचा समतोल आहे तसाच शासनाने कायम अबाधित ठेवा, हेच आमच्या भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने आम्ही सांगू इच्छितो. या ठिकाणी थांबतो. वंदे मातरम. आम्ही बसतो का?
ज्या महानगरपालिकेने जयप्रकाश झोपडपट्टी आहे त्यांचे जे पुनर्वसन केलेले आहे त्यांच्यासाठी जी योजना राबवली गेली त्या योजनेमध्ये ज्या पद्धतीने इमारतीचे जे नियमावली आहे त्या नियमावलीनुसार इमारत बांधली गेलेली नाही आहे. त्यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात घालून त्यांनी नागरिकांना तिथं राहण्याची सोय करून दिलेली आहे. परंतु तिथे असलेल्या ज्या त्रुटी आहे त्या त्रुटीचे वारंवार महानगरपालिकेला पत्रव्यवहार करून सुद्धा महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी त्याकडे लक्ष देत नाही आणि नागरिकांना वेगवेगळ्या परिस्थितीमधून आपलं जीवनमान तिथे जगावं लागत आहे. आणि ज्या नियमानुसार अग्निशामक दलाचे किंवा इतर जे नियम महानगरपालिकेने लागू केलेले आहे इमारत बांधण्यासाठी, ते नियम महानगरपालिकेने न पाळता ती इमारत उभी केलेली आहे. त्यामुळे व्यवस्थित त्याकडे लक्ष देऊन नागरिकांची व्यवस्थित सुविधा करून आणि अपुऱ्या ज्या सुविधा आहेत त्या पुऱ्या करून द्यावा अशी मला माझी प्रशासनाला विनंती आहे. धन्यवाद.